श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी ही नऊ ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्यानंतर ती पंचमी तिथी ही दहा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी संपणार आहे. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या प्रकारचे सण हे केले जातात आणि श्रावण महिन्याला सनातन धर्मात मोठे धार्मिक महत्त्व आहे. या काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला पंचमी साजरी केली जाते. असं मानलं जाते की या दिवशी शुभ मुहूर्तावर नागदेवताची पूजा केल्याने विशेष लाभ होतो आणि जीवनातील विविध समस्या दूर होण्यास मदत होते. nagpanchamiलाही अनेक लोक उपवास करतात. या दिवशी व्रत पाळणे आणि व्रत कथेचे पठण केल्याने सुख आणि समृद्धी प्राप्त होते तसेच मानले जाते. तर चला जाणून घेऊया की आपल्याला पंचमी तिथी ही कधी साजरी करायची आहे आणि पंचमीच्या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी ही नऊ ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी आहे आणि त्यानंतर ती दहा ऑगस्टला पहाटेच तीन वाजून चौदा मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे श्रावण शुक्ल पक्षातील पंचमी तिथी जी आहे तर ती आपल्याला नऊ ऑगस्टला साजरी करायची आहे. श्रावण शुक्ल पक्षातील पंचमी तिथीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे, ध्यान करावे, व्रत करावे. पूजेच्या वेळी स्वच्छ स्टूलवरती किंवा प्लेटमध्ये किंवा आपल्या घराच्या बाहेर किंवा एखाद्या पाटावरती नागदेवाचं चित्र किंवा मग मातीपासून बनवलेली नागाची मूर्ती ठेवावी. त्यानंतर हळदी, रोली, तांदूळ, दूध, फुले, तूप, साखर यांच्या मिश्रणासह नागदेवताला अर्पण करावे. या प्रसादानंतर nagpanchamiची व्रतकथा ऐकावी, आरती, पूजा करावी आणि त्यानंतर आपल्याला म्हणजे स्त्रियांना या दिवशी उपवास धरायचा असतो. उपवास हा भावासाठी केला जातो. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये शिवशंकरांचं पूजन करायचं असतं. तुमच्या आजूबाजूला जर कुठे मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन नागदेवतेची म्हणजेच नागाची जी थो तिथे छोटीशी मूर्ती असते किंवा मग फोटो वगैरे असेल तर त्याचं आपल्याला पूजन करायचं असतं. आणि त्याचबरोबर शिवलिंगावरती आपल्याला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं असतं. हे पाणी आपण जर nagpanchamiच्या दिवशी आपण शिवलिंगावरती अर्पण केलं तर आपल्या पूर्वज जे कोणी सर्पयोनीमध्ये गेलेले आहे आणि त्याचा त्यांना खूप त्रास होत आहे, जर ज्या वेळेस आपण हे पाणी शिवलिंगावरती nagpanchamiच्या दिवशी अर्पण करतो तर त्यावेळेस सर्पयोनीमध्ये गेलेले आपले पूर्वज हे त्या सर्पयोनीमधून मुक्त होतात. इतकं महत्त्व या nagpanchamiच्या दिवशी शिवलिंगावरती पाणी अर्पण करायला आहे. तर त्यामुळे एक तांब्याभर पाणी जमलं तर आवर्जून या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायचं असतं. त्याच्यानंतर आपल्याला या दिवशी म्हणजेच पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला गाईंला किंवा मग कुत्र्याला किंवा आपल्या आजूबाजूचे पशुपक्षी आहेत तर त्यांना काही वस्तू जर आपण खायला दिल्या तर आपल्यावरती भगवान शिवशंकरांची विशेष कृपा होत असते. तर त्यासाठीच nagpanchamiच्या दिवशी शिवशंकरांची आपल्यावरती विशेष कृपा व्हावी, नागाचं जे भय आपल्या घरामध्ये आहे किंवा सर्प कालसर्प दोष आहे या सर्व सर्पदोषातून आपल्याला मुक्ती मिळावी तर त्यासाठीच गाईला आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे, कशा पद्धतीने खाऊ घालायची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा जो उपाय आहे तुम्ही nagpanchamiच्या दिवशी तुम्ही दिवसभरात सकाळी कधीही करू शकता, तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाइम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. काय करायचं आहे बघा, या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून आपल्या घरामध्ये नागदेवतेचं पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गाईच्या जवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाई असेल तिच्या जवळ जायचं आहे. सर्वात प्रथम घरून जात असताना एक ताट तुम्हाला तयार करून न्यायचं आहे. काय करायचं आहे, त्या ताटामध्ये हळदी कुंकू अक्षदा, त्याचबरोबर दिवा, त्यानंतर धूप, फुलं असेल तर फुलं ठेवायची आहे, एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला गाईला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप, दीप, अगरबत्ती दाखवायचं आहे आणि त्याच्यानंतर गाईच्या चारही पायांवरती तुम्हाला पाणी टाकायचं आहे. आणि तुम्हाला हे सर्व करत असताना गाईचा चेहरा जो आहे तर तो पूर्वेकडे होईल आणि तुमचा चेहरा पश्चिमेकडे होईल, अशा पद्धतीने गाईचा चेहरा तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गाईला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत. कोणती वस्तू तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, या दिवशी लाह्यांना विशेष महत्त्व असतं. जे नागपूजनामध्ये आपण लाह्या ठेवत असतो बघा, बाजरीपासनं ज्वारीपासनं ज्या लाह्या तयार केलेल्या असतात त्या लाह्या आपण नागपूजनामध्ये ठेवत असतो. त्या लाह्यांना या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. तर तुम्हाला एक चपातीवरती ह्या थोड्याशा लाह्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला ह्या गाईला खाऊ घालायच्या आहे. खाऊ घालत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा मग ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या सर्व अडचणी तुम्हाला भगवान महादेवांना सांगायचे आहे. गाईला स्पर्श करून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला nagpanchamiच्या दिवशी करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.